महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सुमारे 250 कर्मचाऱ्यांनी 18 एप्रिल 2022 रोजी 165व्या दिवशी एकत्रितपणे मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून कर्तव्यासाठी अर्ज केले आहेत. यावेळी आगाराचे प्रशासक रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शिक्षिका स्वाती तांबटकर, AWUS Shubhangi Pawar यांच्या उपस्थितीत सुमारे 250 कर्मचाऱ्यांनी ST डेपोला भेट देऊन अर्ज केले असून हे सर्व कर्मचारी येत्या 15 तारखेपासून आगारात नियमित कामाला लागतील, अशी माहिती KHAMGAON आगार येथील कर्मचारी शिवाजी आनंदे यांनी दिली.
2022 रोजी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये या आदेशामध्ये शेवटची तारीख 22 एप्रिल दिली होती, परंतु आम्ही सर्व कामगारांनी एकजुटीने निर्णय घेऊन जवळपास आम्ही 225 कामगारांनी निर्णय घेऊन आज आगारामध्ये एकाच वेळी आम्ही 250 लोक कामावरती रुजू होत आहोत. भविष्यात आमचे वकील आदरणीय गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्या नेतृत्वात कायद्याने संविधानाच्या मार्गाने आमच्या कामगारांचा राज्य सरकारमध्ये जो लढा चालू आहे विलिनीकरण करण्यात यावं, त्या लढाईवर आमचा ST कर्मचारी अजूनही ठाम आहे. आणि आमचं जे दैवत आहे आदरणीय श्री सदावर्ते साहेब, ज्यांना आज सरकारने खोट्या कारणाने खोट्या पद्धतीने त्यांच्यावरती जो अत्याचार चालवलेला आहे, या सर्व ST कामगारांच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो आणि आम्ही सर्व ST कर्मचारी आमच्या दैवतासोबत सदावर्ते साहेबासोबत कायम ठाम आहोत. उद्यापासून आम्ही सर्व ST कामगार कामावर रुजू होणार आहोत आणि आमच्या कामगिरीवर जाणार आहोत.
18 एप्रिल 2022 रोजी दुपारी 2 वाजता सर्व कर्मचाऱ्यांनी संप मंडपात बैठक आयोजित केली होती. येथून सर्व कर्मचारी आगारात पोहोचले. त्यानंतर सर्व महिला पुरुष कर्मचाऱ्यांनी परिषद देताना आगारात प्रवेश केला. येथे आगारात उपस्थित बस प्रशासकाने बसला हार घातला. रामकृष्ण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपावर गेलेले सर्व कर्मचारी 165 दिवसांनी डेपोत दाखल झाले. प्रत्यक्षात मुंबई उच्च न्यायालयाला तारखेला तारीख मिळत असल्याने उच्च न्यायालयाने 6 एप्रिल 2022 रोजी निर्णय देताना उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून 22 एप्रिल 2022 पर्यंत कामावर रुजू होण्याचे आदेश दिले. KHAMGAON आगाराचे 250 कर्मचारी एकत्रितपणे काम करणार आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय मागणीच्या राजवटीत विलिनीकरणासाठी काम बंद आंदोलन सुरू केले होते. संपाचे आंदोलन 165 दिवस सुरू होते. दरम्यान आंदोलनामुळे 124 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची विलिनीकरणाची मागणी फेटाळली असून सर्व कर्मचाऱ्यांनी ड्युटीवर जाण्यासाठी अर्ज केला. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. सर्व कर्मचाऱ्यांनी आनंदी वातावरणात एकमेकांना मिठी मारून आनंद व्यक्त केला.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आगारातील सुमारे 250 कर्मचाऱ्यांनी, शेगाव आगारातील सुमारे 175 कर्मचारी आणि चिखली आगारातील सुमारे 300 कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे ड्युटीवर जाण्यासाठी अर्ज केला असून 19 एप्रिल 2022 पासून एकत्रितपणे कामावर जाणारे कर्मचारी रस्त्यावर उतरणार आहेत. यामुळे आता लालपरी रस्त्यावर धावू लागेल.
आता 5.5 महिन्यापासून आमची विलिनीकरणाच्या मागणीसाठी आम्ही लढा लढत होतो. आज 5.5 महिने आम्ही हा यशस्वी लढा दिलेला आहे. हा लढा लढत असताना आमचे जे प्रमुख होते बडवे सदावर्ते साहेब यांना वेगळ्या कारणासाठी अटक झालेली आहे. आम्ही पूर्ण कर्मचारी त्यांच्या पाठीशी ठाम आहोत. आम्हाला न्यायालयाने जे आदेश दिलेले आहे की 22 तारखेपर्यंत कर्मचाऱ्यांनी रुजू व्हावं, त्या कोर्टाच्या आदेशाला मान देऊन आम्ही आज कामगिरी रुजू होण्यासाठी इथे आगारामध्ये आलेलो आहोत.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.